हजार कव्हर करताय, हजार सोड ना.
Yes, we have done it, guys!
नमस्कार, मी Girija Prabhu म्हणजेच सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेतील तुमची लाडकी गौरी आणि आताची नित्या. आणि आज आमच्या मालिकेचे 1000 भाग झालेत. खूप छान वाटतंय. खरंच वाटत नाहीये की 1000 भाग झालेत. सेकंड सीझन सुरू झालाय, पण तरीसुद्धा असं वाटतंय की आम्ही आत्ताच मालिकेचं शूट सुरू केलं. आणि गंमत अशी आहे की आम्ही फर्स्ट सीझनचा फर्स्ट एपिसोड जिथे शूट केला मंदिर, तर तिकडेच आम्ही आज आमचा 1000 एपिसोड जे होत आहेत तर तिकडेच आमचं लोकेशन आहे, तिथेच आम्ही शूट करतोय आज. त्यामुळे इतकं छान वाटतंय. जिथून आपली सुरुवात झाली, म्हणजे पहिला दिवस जिथे आम्ही शूट केला तिथेच आम्ही आज शूट करतोय आणि आज चतुर्थी पण आहे आणि मंदिरात शूट करतोय. त्यामुळे हे सगळं इतकं छान जुळून आलंय, त्यामुळे खूप छान वाटतंय, खूप आनंद झालाय.
गिरिजाचा प्रवास गौरी होण्यापासून नित्या होण्यापर्यंत कसा होता एकंदरीत, काय सांगशील थोडक्यात?
अनएक्सपेक्टेड होता, कारण ऑडिशन्स तर आपण सगळे देत असतो आणि आपल्याला प्रत्येक वेळेला असं वाटत असतं की इथे आपलं कास्टिंग व्हावं, इथे आपलं सिलेक्शन व्हावं आणि आपण ही ही भूमिका साकारावी. पण जेव्हा सुख म्हणजे नक्की काय असं या मालिकेसाठी गौरीसाठी मी ऑडिशन देत होते, सो तेव्हा माझ्या डोक्यात अजिबात असं नव्हतं की झालंच पाहिजे किंवा काय, कारण जसं माहिती आहे सगळ्यांना, मी त्याच्या आधी एक रियालिटी शो करत होते आणि तिकडनं मी एलिमिनेट झाले. त्यामुळे मी त्याच झोनमध्ये होते की अरे मी एलिमिनेट झाले, मला त्याचं खूप वाईट वाटत होतं. आणि जेव्हा मला या सिरियलच्या ऑडिशनसाठी कळलं, मी आले आणि ठीक आहे, माझं असं झालं की बोलवलं आपण देऊयात ऑडिशन. फर्स्ट टाईम माझं असं झालं की आपण एक्सपेक्ट नको करायला, कारण की माझ्या डोक्यात वेगळेच थॉट्स होते आणि मी एक्सपेक्ट न करता किंवा माझ्या डोक्यात तसं नसताना मी सिलेक्ट झाले. तर मला या संपूर्ण प्रोसेसमध्ये हे कळलं की आपण जेव्हा एक्सपेक्ट नाही करत ना, तेव्हा जी गोष्ट घडते, जर एखादी आपल्या आवडीनुसार किंवा आपल्या इच्छेनुसार जर एखादी गोष्ट घडली आपण एक्सपेक्ट न करता, तर त्याचा आनंद काही वेगळाच असतो आणि ह्यालाच सुख म्हणतात. त्यामुळे तिकडनं जी सुरुवात झाली आणि त्याच्यानंतर प्रेक्षकांनी जे प्रेम दिलं ते अजूनही तितकंच आहे, कुठेही कमी नाही झालंय. त्यामुळे प्रेक्षकांचे मनापासून आभार, कोठारे विजनचे मनापासून आभार आणि स्टार प्रवाहाचे मनापासून आभार की त्यांनी मला ही संधी दिली आणि हा प्रवास अजून खूप पुढे असा चालत राहो ही मी देवाकडे प्रार्थना करते.
नक्कीच गौरी आणि नित्याला लोकांनी भरभरून प्रेम दिलेलं आहे. मला गिरिजाला विचारायला आवडेल की या मालिकेने भरभरून खूप दिलंय, पण थोडक्यात सांगायचं झालं तर काय सांगशील?
खूप शिकवलं मला एक आर्टिस्ट म्हणून पण आणि एक माणूस म्हणून पण. कारण त्याच्या आधी मी जे काम केलंय ते असं खूप एपिसोडिक होतं, छोटीशी भूमिका होती. फुल फ्लेज मी जे काम करायला सुरुवात केली किंवा Girija Prabhu ही मला जी ओळख मिळाली ती या मालिकेमुळे मिळाली, सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेमुळे. आणि त्यामुळे गौरी असेल, नित्या असेल, हे कायम माझ्या खूप जवळ राहणार आहेत. आणि टेक्निकली मला खूप गोष्टी शिकायला मिळाल्या, डिरेक्टर सर असतील त्यांच्याकडनं असेल किंवा को आर्टिस्ट असतील. लाईक मंदारचं टेक्निकली तो खूप स्ट्रॉंग आहे, त्यामुळे मी त्याच्याकडनं शिकत असते की आपण कुठली प्रोफाईल कशी दिली पाहिजे, किती टर्न केलं पाहिजे, लाईट कशी घेतली पाहिजे, या सगळ्या गोष्टी मी अजूनही शिकते. आणि छान वाटतंय की मला हे कुठेही न जाता मला इथे कामही करायला मिळतंय आणि शिकायलाही मिळतंय. तर अजून बऱ्याच गोष्टी शिकायच्या आहेत. आता अजून नवीन टीम आली आहे, नवीन कलाकार आहेत, जे अर्थात आता नवीन नाही आहेत, आधीपासून काहींना ओळखत होतो, त्यांना आता अजून जवळून ओळखता येणार आहे आणि त्यांच्याकडनं खूप शिकायला मिळणार आहे. त्यामुळे मजा येते मला आणि खूप शिकायला मिळालं मला.
नक्कीच, कारण प्रेक्षकांनाही मजा येते. 1000 एपिसोड झालेत, असे 10,000 अजून एपिसोड होऊन जाऊ दे आणि लोकांचं प्रेम असंच मिळत राहील. Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल.
Thank you, thank you so much.
Light. मित्रा, मित्रा.
हा, असं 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 नाही नाही, या दोघे सोबत आहे. या.
मी दिला नाही कोणाला.